नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
सोलापूर जिल्हा ग्रामीण भागातील मालासंबंधीचे गुन्हे उघडकीस आणण्यासंबंधी तसंच अशा गुन्ह्यांवर आळा घालून योग्य तो प्रतिबंध करण्यासंबंधी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांना आदेशित केलं होतं. याप्रमाणे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांनी त्यांच्या अधिपत्याखालील अधिकारी आणि अंमलदार यांची पथकं तयार करून रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार अशोक उर्फ आशिकार्या काळे, राहणार गायकवाड वस्ती मोहोळ, याच्या ताब्यातून 19,28,500 रुपयांचे सोन्याचे दागिने हस्तगत केले आहेत. रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगाराच्या अटकेमुळे जिल्ह्यातील घरफोडीचे तब्बल 15 गुन्हे उघडकीस आले आहेत. हा आरोपी रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असल्यानं त्याच्याकडे इतर गुन्ह्याच्या अनुषंगानं तपास करता मागील वर्षभरामध्ये साथीदारांसोबत मंगळवेढा शहरात बठाणगावी, मंद्रुप, मोहोळ, टेंभुर्णी, अक्कलकोट, दोड्याळ, कोंडी, हिरज इत्यादी ठिकाणी घरफोड्या केल्याची कबुली त्यानं दिली आहे. त्याच्याकडे कसून तपास केला असता या गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेल्या मालापैकी एकूण 275.5 ग्रॅम, सुमारे 28 तोळे वजनाचे बाजारमूल्य भावाप्रमाणे 19,28,500 रुपयांचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुणे, पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक ख्वाजा मुजावर, राजेश गायकवाड, सहाय्यक फौजदार नारायण गोलेकर, पोलीस हवालदार धनाजी गाडे, मोहन मनसावाले, महिला पोलीस हवालदार मोहिनी भोगे, पोलीस कॉन्स्टेबल सागर ढोरे पाटील, अक्षय डोंगरे, यश देवकते, योगेश जाधव, समर्थ गाजरे, चालक पोलीस नाईक समीर शेख यांनी पार पाडले आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.